ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कालवडीच्या पाठीवर चक्क शिवाजी महाराजांची प्रतिकृती. महाराजांची प्रतिकृती पाहण्यासाठी मांगले सावर्डे परिसरातील नागरिकांची गर्दी. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथील विजय अशोक कांबळे या शेतकऱ्याच्या एका होस्टन जातीच्या कालवडीच्या अंगावर काळ्या रंगामध्ये हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती दिसून येत आहे. यामुळे महाराजांची प्रतिकृती पाहण्यासाठी मांगले सावर्डे परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत.
विजय कांबळे यांचे मांगर्डे सावर्डे रोडवरती जनावरांचा गोठा आहे. त्यांच्याकडे एकूण पाच जनावरे आहेत. त्यामध्ये एक चार महिन्याची कालवड आहे. त्या कालवडीच्या पाठीवर उजव्या बाजूला जन्मताच जिरेटोप घातलेली महाराजांच्या मुखाची प्रतिकृती दिसत आहे. यामुळे मांगलेसह परिसरात कांबळे यांची कालवड एक कौतुकाचा विषय बनला आहे. तर महाराजांची प्रतिकृती पाहण्यासाठी सध्या नागरिकांची येथे गर्दी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, बच्चे सावर्डे.